आंदोलनाचा इशारा दिला होता आणि गुरुवारी जितेंद्र आव्हाड हे मुंबईवरून ठाण्याकडे येत असताना त्यांच्यावरती हल्ला देखील काही कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्रजी आव्हाड आहेत. सर, कशा प्रकारे पाहताय एकीकडे स्वराज्य संघटनेकडून तुम्हाला इशारा देण्यात आला होता आणि आज अशा प्रकारचा हल्ला होणं, गाडीच्या काचा देखील फुटलेल्या आहेत, दगड फेक झालेली आहे.
असं आहे की विचारधारेची लढाई लढताना हे सगळं तयारी असावीच लागते मनाची. पण ज्या माणसाने घडवून आणलं की ज्या माणसामुळे झालं, तो ज्या वारशात आहे, म्हणजे ते जो वारसदार आहेत, तो वारसा हक्क आहे शाहू महाराजांचा, ज्यांच्या विचारांमुळे महाराष्ट्राची ओळख झाली, महाराष्ट्राला ओळख मिळाली. आपण नेहमी म्हणतो महाराष्ट्र कोणाचा, तर शिव फुले शाहू आंबेडकरांचा. आंबेडकर साहेब ज्यांनी घडविले ते शाहू महाराज. आणि त्यांचे नातू म्हणजे आत्ताचे खासदार शाहू महाराज यांचे चिरंजीव हे विशालगडाच्या दंगलीत सहभागी होतात, दंगल पेटवतात, दंगलीसाठी माचीस लावून देतात. की का नाही गेले गजापूरला, जिथे हिंदूंची घरं तुटली, मुसलमानांची घरं फोडली, साड्या लुटल्या, तिजोऱ्या लुटल्या, मस्जिद फोडली, का नाही गेले तिथे? शाहू महाराज असते ना आता घरी, तिथे जाऊन घरात राहिले असते सगळी घरं जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत. ज्या घराचा तुम्ही वारसा सांगता त्या वारसासारखं वागायला शिका ना. तुम्हाला वारसा सांगण्याचा अधिकारच नाही आहे. तो अधिकार कोणाला आहे? तुमच्या वडिलांना, जे त्या गावात जाऊन माफी मागून आले. केलं तुम्ही, वडिलांनी जाऊन माफी मागितली. आणि हे लक्षात घ्या, महाराष्ट्राने लक्षात घ्यावा की शाहू महाराजांचा वारसा आलाय आताचे जे छत्रपती शाहू आहेत त्यांच्याकडे, त्यांचे चिरंजीव, त्या छत्रपतींनी याला बेदखल करून टाकलं की ह्यांनी जे केलं हे मला मान्य नाही आणि विषय संपून टाकला. म्हणजे ज्या रक्तातनं तुमची निर्मिती झाली त्या रक्ताने तुम्हाला बेदखल करून टाकलं.
एकीकडे पाहिलं जातं की शाहू महाराज यांनी दलितांना ज्यावेळेस म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस डिग्री घेऊन आले होते त्यावेळेस हत्तीवरून साखर वाटली किंवा एका दलिताला त्यांनी दुकान उघडून दिलं, स्वतः जाऊन त्या दुकानामध्ये बसले, असं सगळ्या कोल्हापूरचा इतिहास असताना देखील विशाळगडावरती अशा प्रकारचं दंगल पेटवणं हे कितपत योग्य आहे?
हे माझं म्हणणं तेच आहे की ज्यांचा वारसा तुम्ही जपता आहात जेव्हा मी रक्त म्हणतो, म्हणजे रक्त म्हणजे काय? वारसा. रक्त म्हणजे शरीरातलं रक्त नाही, वारसा म्हणजे रक्त. तुम्ही वारसा जपूच शकले नाही ना. अरे कुठे ते शाहू महाराज आणि त्यांचे तुम्ही वारसदार. अहो तुम्ही किती जपायला पाहिजे कोल्हापूर आणि आजूबाजूचा परिसर. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्याकडे आशेच्या नजरेने बघत असतो. आज संपूर्ण महाराष्ट्राभर काय केलं तर संभाजींनी दंगल घडवून आणली.
ज्यावेळेस हे मावळे गेले होते त्यासोबत ज्यावेळेस हे सगळे आंदोलक त्या ठिकाणी पोहोचले होते त्यानंतर संभाजीराजे देखील त्यांच्यासोबत होते. त्यावेळेस तिथे मोठ्या प्रमाणात हानी करण्यात आली, लोकांची घरं देखील घरफोडी देखील झालेली आहे. जो मशिदीचा जो घुमट आहे तो देखील फोडण्यात आला.
मला तेच म्हणायचंय ना की कुठल्या तरी टवाळ पोरांच्या हातातनं झालं असतं तर गोष्ट वेगळी. अहो तुम्ही ज्याचा वारसा सांगता त्याचा इतिहास तर वाचला असेल ना तुम्ही. महाराष्ट्रातलं पहिलं मुस्लिम बोर्डिंग स्कूल काढणारे शाहू महाराज, मराठा बोर्डिंग स्कूल, हे सगळे बोर्डिंग स्कूल काढले कोणी? हे महाराष्ट्रात दिशा दाखवली कोणी? शाहू महाराज. आरक्षणाचा पहिला कायदा कोणी आणला? शाहू महाराज. रयतेचं राज्य कसं असावं, शिवाजी महाराजांची जी परंपरा होती ती शाहू महाराजांनी चालू ठेवली. रयत म्हणजे काय? सगळ्या जाती धर्माची लोक जी समाजामध्ये राहतात ते रयत, ते रयतेचे राजे होते. आणि हे तर रयतेमध्ये संघर्ष करायला निघालेत.
तर शाहू महाराजांनी वेगळी भूमिका घेतली आणि संभाजीराजेंच्या भूमिकेला विरोध करताना पाहायला मिळाला. गजापूरमध्ये जाऊन 3 तास त्यांनी बैठक घेतली आणि बैठकीनंतर त्यांनी समाजाची माफी देखील मागितलेली पाहिली. एक भेद या दोन्ही.
हेच नाही, लाज वाटली असेल त्यांना सुद्धा की माझ्या मुलांनी हे काय केलं, मातीत मिळवलं सगळं आमचं. 3 तास जाऊन त्यांनी बसून समजून सांगितलं समाजाला की तुम्ही आमच्या घराला दोष देऊ नका, आमचं घर असं कधीच करणार नाही. आणि त्याच्यानंतर परत कोल्हापूरला गेले, कोल्हापूरला मुस्लिम समाजाशी चर्चा केली, दलित समाजाशी चर्चा केली, हिंदूंची चर्चा केली आणि आपण कसे सगळे एक राहायला पाहिजे हे समजून सांगितलं. ते शाहू महाराज कुठे आणि हे कुठे?
पण सर, एक प्रश्न असा उद्भवतो की राष्ट्रवादीमध्ये उभी फूट पडल्यानंतर किंवा महाविकास आघाडी सत्तेतून बाहेर आल्यानंतर प्रखरतेने बोलणारे नेते म्हणजे जितेंद्र आव्हाड आणि यांनाच वारंवार टार्गेट केलं जातं असं वाटतंय का? कारण सत्ताधाऱ्यांवरती बोलणारे तुम्ही आहात आणि तुमच्यावरतीच असंख्य जे म्हणजे आतापर्यंत ज्या काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हालाच टार्गेट करण्यात येते.
ते ठीक आहे, ते नशिबात आहेत माझ्या. जो तकदीर में लिखा है वही होता है.
पण काय वाटतं, कोण हे घडवून आणत असेल की जितेंद्र आव्हाडांना टार्गेट नेमकं कोण करतंय?
कोणीही करू द्या, त्याच्याने काय फरक पडतो? आपली वैचारिक लढाई आहे, ती लढत राहायची. विचारांची लढाई थांबणार नाही. तुम्ही दगड मारा, गोळ्या मारा, काही करा, विचारांची लढाई थांबणार नाही. पुरोगामी महाराष्ट्र जिवंत राहायला पाहिजे, त्याच्यासाठी जीव गेला तरी चालेल.
नक्कीच आपल्यासोबत राष्ट्रवादीचे खासदार बाळ्यामामा देखील आहेत. हा संपूर्ण घडामोड झाल्यानंतर ते आमदार जितेंद्र आव्हाड यांची भेट घेण्यासाठी आलेले आहेत. मामा, या प्रकार असा घडलेला आहे, काय नेमकं तुम्हाला वाटतं?
आणि आज जो काय प्रकार घडला, माजी मंत्री आणि आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या गाडीवर जो भ्याड हल्ला केला गेला, सर्वप्रथम तर त्याचा मी निषेध करतोय. आणि माझं स्पष्ट म्हणणं आहे, ही विचारांची लढाई आहे, ती विचारानेच लढली गेली पाहिजे. आणि जो विषय संभाजीराजांविषयी बोलला जातो, खरं म्हटलं तर स्वतः खासदार शाहू महाराजांनी त्याच दिवशी त्याच घटनेच्या ठिकाणी त्यांनीच त्यांचा निषेध व्यक्त केला होता. त्याच्यामुळं तो एक विचारांचा भाग आहे. परंतु आज जे काही घडलं हे 100% चुकीचं आहे आणि मी त्याचा निषेध करतो.
नक्कीच जो काही प्रकार घडलेला आहे या प्रकारानंतर आम्ही विचारांची लढाई लढू अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे ते आमदार जितेंद्र आव्हाड आणि खासदार बाळ्यामामा यांनी व्यक्त केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरीसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.